लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रात ईडी, सीबीआय एक्स्प्रेस सुसाट, विरोधी ठाकरे आणि शरद पवार गट टार्गेट. देशातील विरोधी पक्षांची सरकारे तसेच नेत्यांविरोधात ईडी, सीबीआयचा ससेमिरा सुरू असतानाच आता महाराष्ट्रात सुद्धा गेल्या काही दिवसांपासून दोन्ही तपास संस्था सक्रिय झाल्या आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्र हे मोदी सरकारसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असल्याने राज्यातील विरोधी पक्षातील नेत्यांची आत्तापासून नाकेबंदी करण्यास सुरुवात केली आहे का, अशी शंका यावी इतक्या वेगाने कारवाई सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून ईडीच्या कारवाया अचानक वाढलेल्या आहेत. यामध्ये सर्वाधिक लक्ष ठाकरे गटातील तसेच शरद पवार गटातील नेते आहेत. ajitpawar सत्तेत सामील होण्यापूर्वी त्यांच्यासोबत गेलेल्या अनेक नेत्यांवर कारवाईची टांगती तलवार तसेच चौकशी सुरू असताना त्या चौकशीचे आणि होणाऱ्या गंभीर आरोपांचे काय झाले, हा विरोधकांचा प्रश्न अनुत्तरित असतानाच आता शरद पवार गटातील आणि ठाकरे गटातील उर्वरित नेत्यांवर ईडी आणि सीबीआयचा ससेमिरा सुरू झाला आहे. आज 19 जानेवारी एकाच दिवसात ठाकरे गटाच्या नेत्या आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना ईडीकडून हजर राहण्यासाठी समन्स बजावण्यात आलं आहे. तर दुसरीकडे शरद पवारांचे नातू आमदार रोहित पवार यांना सुद्धा बारामती ॲग्रो प्रकरणात ईडीवरून समन्स बजावण्यात आलेला आहे. एका दिवशी विरोधी पक्षातील दोन नेत्यांना ईडीकडून नोटीस आल्याने राजकीय भुवया उंचावल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.